महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडून badlapur शहरात पाणी कपात लागू करण्यात आली आहे. आठवड्यातून एक दिवस शहरातील पाणीपुरवठा बंद राहणार आहे. त्यामुळे पुढील काही दिवस बदलापूरकरांना पाणी संकटाला सामोरं जावं लागणार आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या बॅरेज धरणातील जलशुद्धीकरण केंद्रात वारंवार विद्युत पुरवठा खंडित होतोय. तसंच पावसामुळे जलशुद्धीकरण केंद्रात गाळ साचत असून नागरिकांना गढूळ पाणी प्यावं लागतंय. मातीचा गाळ साचल्यामुळे जलशुद्धीकरण केंद्रातील गाळण व्यवस्था वारंवार बंद पडतीये. जलशुद्धीकरण केंद्र दररोज पंधरा ते वीस टक्के कमी क्षमतेनं चालतंय. तसंच जलवाहिन्यांची गळती आणि दुरुस्तीसाठी पाणीपुरवठा वारंवार बंद ठेवावा लागत असल्यानं आठवड्यातून एक दिवस पाणी कपात करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. पुढील काही दिवस नागरिकांनी सहकार्य करावं असं आवाहन महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडून करण्यात आलंय. Ekmat news, Badlapur.
संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.